नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गसमीकरण सोडवण्याची अवयव पद्धती पाहणार आहोत. तर चला या उदाहरणातून आपण ती पद्धत समजून घेऊयात. तर सगळ्यात सुरुवातीला वर्गसमीकरण जेव्हा आपल्याला अवयव पद्धतीनं सोडवायचं असेल तर तेव्हा काय करायचं, तर ह्या वर्गसमीकरणाचा एक्स वर्गाचा सहगुणक आणि ही शेवटची संख्या या दोघांचा गुणाकार करायचा. गुणाकार करायचा म्हणजे बाराचा आणि एकचा गुणाकार केला तर तो किती येतो, बारा येतो. तर तो इथे लिहायचा बारा एक बारा. मग ह्या बाराचे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत ज्यांची बेरीज सात आली पाहिजे. तर ते अवयव काय येतील बरं, तीन चौक बारा येतील, बरोबर आहे. तर तीन चौक बारा घेतले तरच ह्या यांची बेरीज किती येणार आहे, सात येणार आहे, म्हणजे अधिक सात येणार आहे. तर म्हणून याला चिन्ह कसे देणार, तर अधिक अधिक द्या, तेव्हा याचं उत्तर अधिक सात येईल. आणि जर इथं वजाचं चिन्ह असलं असतं तर मग आपल्याला वजा सात आणण्यासाठी दोघांना वजा वजाचे चिन्ह द्यावे लागले असते, ठीक आहे. आणि जेव्हा इथं अधिकचं चिन्ह दिलेलं असतं तेव्हा ह्या गुणाकाराचे अवयव असे पाडायचे ज्यांची बेरीज किती आली पाहिजे. इथं इथं अधिक जर असेल ना तर ह्या फॅक्टरची ह्या अवयवांची बेरीज अधिक सात आली पाहिजे, आणि जर इथं वजा असेल तर यांची वजाबाकी सात आली पाहिजे, असं याला वाचन करायचं, ठीक आहे. तर मग यानंतर काय करणार, तर ह्या सात एक्सच्या ऐवजी आपल्याला ह्या अवयवांचा वापर करायचा आहे. मग कसं लिहिणार इथं, तर हे एक्स वर्ग जशाला तसं अधिक, आता सात एक्स लिहायचं नाही तर सात एक्सच्या ऐवजी ह्या अवयवांचा वापर करायचा, म्हणजे अधिक तीन एक्स आणि काय अधिक चार एक्स, आणि हे अधिक बारा जशाला तसे आणि बरोबर शून्यसुद्धा जशाला तसं. त्यानंतर काय करणार, या दोघांतून कॉमन काय काढता येतं आपल्याला, एक्स कॉमन काढता येतं. मग एक्स जर कॉमन काढलं तर कंसामध्ये आपल्याला काय घ्यावं लागेल, एक्स घ्यावं लागेल. म्हणजे यानं याला मल्टिप्लाय केलं तर या पद्धतीमध्ये उत्तर आलं पाहिजे. एक्सनं एक्सला गुणल्यावर एक्सचा वर्ग येतो आणि एक्सनं कितीला गुणल्यावर तीन एक्स येईल, तीनला गुणल्यावर तीन एक्स येईल, म्हणून इथं आपल्याला तीन लिहायचे. एक्सनं तीनला गुणलं तर तीन एक्स येईल, बरोबर. अधिक ह्या दोन्ही संख्येतून कॉमन काय काढता येतं, तर चार आणि बारा ह्या दोन्ही संख्या कितीच्या पाड्यात आहेत, दोनच्या पण आहेत आणि चारच्या पण आहेत. पण दोन आणि चारमध्ये मोठा कोण आहे, चार, तर चार कॉमन काढायचं, ठीक आहे. मोठी संख्या कॉमन काढायची, म्हणजे चारच्या पाड्यात आहेत ना तर चार कॉमन काढले आणि चार कंस इथं एक्स लिहावं लागेल, चारने एक्सला गुणलं तर चार एक्स येतं आणि बारा उत्तरण्यासाठी इथं तुम्हाला तीन लिहावं लागेल, म्हणजे चारनं तीनला गुणलं तर बारा येईल आणि हे बरोबर शून्य जशाला तसं, ठीक आहे. यानंतर काय करायचं, नेहमी वर्गसमीकरण सोडवताना हे दोन कंस सारखेच येतील, तर हा सारखा आलेला कंस तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये फक्त एकदा लिहायचा आहे आणि त्यानंतर हे बाहेरचा जो एक्स आहे आणि हा चार आहे याच्यापासून तुम्हाला एक वेगळा कंस लिहायचा आहे, म्हणजे एक्स आणि हे अधिक चार बरोबर शून्य जशाला तसं. मग काय करणार यापुढं, तर यापुढं एक्स अधिक तीनसाठी एकदा शून्य घ्यायचा आणि एकदा एक्स अधिक चारसाठी शून्य घ्यायचा, त्याच्याबरोबर शून्य घ्यायचा. मग काय होईल माहिती आहे का, तर ह्याला जर आपण सोडवलं तर एक्स बरोबर अधिक तीन तिकडे गेलं तर काय होणार आहे, वजा तीन होणार आहे. हे झालं वर्ग समीकरणाचं एक मूळ. आणि दुसरं मूळ एक्स बरोबर अधिक चार तिकडे गेलं तर काय होणार आहे? वजा चार. हे झालं वर्ग समीकरणाचं दुसरं मूळ. कळते? तर असंच आपण परत दुसरं समीकरण पाहूया, तेही अवयव पद्धतीनं सोडूया. पहा, एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा पस्तीस बरोबर काय? शून्य. सांगा आता इथंसुद्धा तुम्हाला काय म्हणावं लागेल की पस्तीसचे असे अवयव पाडायचे ज्यांची वजाबाकी दोन आली पाहिजे. तर मग इथं आपल्याला पस्तीसला पस्तीसच का, इथं काही नाही म्हणजे एक आहे, तर पस्तीस आणि एकचा गुणाकार करायचा आपल्याला, तर तो पस्तीसच येईल. आणि पस्तीसचे असे अवयव ज्यांची वजाबाकी काय आली पाहिजे? वजा दोन आली पाहिजे. पहा आता साता पाचा पस्तीस बरोबर आहे. साता पाचा पस्तीस हे अवयव घेतले तर सात आणि पाचची वजाबाकी दोन येते का? येते, बरोबर. म्हणून बघ परत वजाबाकी वजा आणण्यासाठी मोठ्या संख्येला वजा आणि छोट्या संख्येला अधिकचं चिन्ह द्यावं लागेल, तेव्हा आपलं उत्तर काय येईल इथं? वजा दोन येईल आणि आपल्याला वजा दोनच हवं आहे, बरोबर. मग वजा दोन उत्तर आल्याच्या नंतर हे इकडं चिन्ह वगैरे सगळं कन्फर्म झाल्याच्या नंतर पुढची स्टेप काय आहे तुम्हाला कळाले. तर एक्स वर्ग जशाला तसं लिहायचं आहे आणि वजा ह्या दोन एक्सच्या ऐवजी तुम्हाला ह्या अवयवांचा वापर करायचा. म्हणजे आता दोन एक्स नाही लिहायचं, इथंसुद्धा आपण सात एक्स वर रिपीट लिहिलं नव्हतं बघा, लिहिले का नाही? सात एक्सच्या ऐवजी काय लिहिलं? तीन एक्स आणि चार एक्स लिहिलं. तसं इथं काय करायचं आता, हे वजा सात एक्स आणि अधिक पाच एक्स वजा पस्तीस आणि बरोबर शून्य जशाला तसं लिहायचं. मग यातून काय कॉमन काढता येईल परत आपल्याला, तर आपल्याला इथं कॉमन काढता येईल एक्स. एक्स जर कॉमन काढलं तर कंसात काय येईल मग परत एक्सच येईल. एक्सने एक्सला मल्टिप्लाय केलं गुणलं तर एक्सचा वर्ग येईल आणि वजा काय सात, एक्सनं सातला गुणलं तर सात एक्स येईल. म्हणजे कंसातल्या संख्येनं ह्या बाहेरच्या एक्सनं जर गुणलं तर आपल्याला हे अशा स्टेप भेटली पाहिजे, म्हणून याला असे चिन्ह आपल्याला म्हणजे अशा संख्या या कंसामध्ये टाकायच्या आहेत. हां, प्लस या दोघांतून आपल्याला पाच कॉमन काढता येतात. ठीक आहे, तर पाच जर कॉमन काढले तर मग कंसात एक्स लिहावं लागेल का, पाचनं एक्सला मल्टिप्लाय केलं तर पाच एक्स येईल, वजा पस्तीस आणण्यासाठी इथं सात लिहावं लागेल, पाचनं सातला गुणलं तर पस्तीस येईल, बरोबर आहे. हां, मग मी काय म्हणलो तुम्हाला, हा कंस नेहमी सारखा येतो, तर हा सारखा आलेला कंस काय करायचा, एक वेळेस लिहायचा आणि बाहेरच्या ह्या एक्स आणि अधिक पाचपासून एक वेगळा कंस बनवायचा, तयार करायचा. हां, बरोबर काय शून्य. तर मग एक यानंतरच्या स्टेपमध्ये एक्स वजा सातसाठी शून्य घ्या, तसेच एक्स अधिक पाचसाठी शून्य घ्या. मग एक्सचं मूळ काय येईल, एक्स म्हणजे ह्या वर्गसमीकरणाचं एक मूळ येईल, वजा सात तिकडे गेल्यामुळं अधिक झाले आणि अधिक पाच तिकडे गेल्यामुळं वजा झाले. तर हे झाले या दोन्ही समीकरणाची म्हणजे ह्या समीकरणाची मुळे. प्रत्येक वर्ग समीकरणाला दोन मुळं असतात, असे दोन उत्तरं तुम्हाला भेटतील. ठीक आहे, पुढचे दोन उदाहरण आपण लगेच पाहू. चला पहा तिसरं उदाहरण. तिसरं उदाहरण सोडवण्यासाठी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, ही पहिली संख्या आणि ही शेवटची संख्या डाव्या बाजूची यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे दोन सहाला जर आपण गुणलं तर किती येईल, बारा येईल. किती येईल? बारा. मग ह्या बाराचे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत ज्यांची बेरीज इथं अधिक असल्यावर काय म्हणलं मी तुम्हाला, ज्यांची बेरीज किती आली पाहिजे? सात आली पाहिजे. मग सांगा बरं असे फॅक्टर, असे अवयव चारित्रिकम बारा हेच घ्यावे लागतील, बरोबर? कारण चार आणि तीनची बेरीज किती येते? सात येते. जर कोणाला वाटलं साई दोन्ही बारा घेऊ, साई दोन्ही बारा जर घेतलं तर सहाची आणि दोनची बेरीज सात येईल का? नाही. म्हणून मग अवयव काय घ्यायचे? चार आणि तीन घ्यायचे. कळतंय? तर मग आता हे अवयव घेतल्याच्या नंतर तर सात उत्तर येण्यासाठी या दोन्ही संख्यांना आपल्याला अधिक अधिक द्यावं लागेल, तेव्हा याचं उत्तर काय येईल? अधिक सात येईल. हे सर्व कन्फर्म झाल्याच्या नंतर पुढची स्टेप आहे सात एक्सच्या ऐवजी हे दोन अवयव घ्यायचे. ठीक आहे, तर बघा मग हे दोन एक्स वर्ग जशाला तसं अधिक सात एक्सच्या ऐवजी काय घ्यायचं? चार एक्स अधिक काय तीन एक्स आणि हे अधिक सहा जशाला तसे बरोबर शून्य जशाला तसं. नंतर पहा यानंतर ह्या दोघांतून कॉमन काढायचे. आता दोनच्या टेबलमध्ये दोनच्या पाड्यामध्ये हे दोन पण आहेत आणि चार पण आहेत, म्हणून आपण दोन कॉमन काढू शकतो. मग त्यानंतर एक्स पण आहे दोन्ही दोन्ही पदांमध्ये, ठीक आहे, तर यातून आपण एक्ससुद्धा कॉमन काढू शकतो. मग कंसामध्ये काय घ्यावं लागेल? इथं घ्यावं लागेल एक्स. तर दोन एक्सनं एक्सला गुणलं तर दोन एक्सचा वर्ग येईल, बरोबर आहे. अधिक चार एक्स उत्तर आणायचे, दोन एक्स तर आहे आपल्याकडं, मग दोन एक्सला दोन न गुणलं तर चार एक्स येते. जर इथं तुम्ही एक्स लिहिलं तर दोन एक्स चार एक्सचा वर्ग येईल, पण वर्ग हवा आहे का आपल्याला? नाही, म्हणून फक्त दोन लिहायचं. त्यानंतर काय करणार, या दोघांमधून पण कॉमन काढणार. अधिक तीन, तीनच्या पाड्यात दोन्ही संख्येत म्हणून तीन कॉमन काढा. कंसात काय येणार आहे? एक्स अधिक दोनच येणार आहे, बरोबर शून्य जशाला तसं. हे दोन कंस नेहमी सारखे येतात, ते एकदा लिहायचं, ठीक आहे. आणि दुसरा कंस कसा असणार आहे, तर ह्या बाहेरच्यापासून एक कंस बनणार आहे, म्हणजे दोन एक्स अधिक तीन आणि बरोबर काय शून्य. आता पहा ते एक्स अधिक दोन बरोबर एकदा शून्य घ्यायचं आणि दोन एक्स अधिक तीन बरोबर एकदा शून्य घ्यायचं. मग एक्स बरोबर काय येईल, अधिक दोन तिकडे गेला तर वजा दोन होईल, बरोबर. आणि दोन एक्स बरोबर अधिक तीन तिकडे गेला तर वजा तीन होईल आणि हा दोन तिकडं कुठं जाईल, भागाकारात जाईल. म्हणजे एक्स बरोबर दुसरं समीकरण, दुसरं मूळ काय आलं एक्सचं वर्ग समीकरणाचं, तर वजा तीन छेद दोन. कळलं? तर हे झालं वर्ग समीकरण तिसरं सोडवलं आपण अवयव पद्धतीनं. आता बघूया आपण वर्ग समीकरण चौथं. चला तर बघा एक चार नंबरचं उदाहरण आपण बघूया आणि अवयव पद्धतीला थांबूया, ठीक आहे. तर तीनचा टेबल आठपर्यंत म्हणायचा किंवा मग तीनचा आणि आठचा गुणाकार करायचा. तीन आठ किती, चोवीस. या चोवीसच्या अशा अवयव पाडायचे की ज्यांची काय वजाबाकी दहा आली पाहिजे, ठीक आहे. आता साईन चौक चोवीस होतात, पण साईन चौक चोवीसचे जर अवयव आपण वजाबाकी जर केली तर दहा येत नाही, त्यामुळे हे घेता येणार नाही, म्हणून काय घ्यावं लागेल मग बारा दोन्ही चोवीस. बघा बाराची आणि दोनची वजाबाकी येते की नाही? दहा येते ना, म्हणून हे अवयव घ्यायचे. बरं, वजाबाकी अधिक दहा आणायची, मग मोठ्या संख्येला अधिक द्या आणि छोट्या संख्येला वजा द्या, तेव्हा याचं उत्तर काय येईल तुम्हाला? अधिक दहा येईल, बरोबर आहे. हे कन्फर्म झाल्याच्या नंतर पुढची स्टेप आहे तीन एक्स वर्ग जशाला तसं लिहायचं आणि अधिक दहा एक्सच्या ऐवजी हे अवयव टाकायचे, म्हणजे काय अधिक बारा आणि याला एक्स लावायचं बरं का विद्यार्थी मित्रांनो. बारा एक्स वजा काय दोन एक्स आणि वजा आठ बरोबर काय शून्य. ठीक आहे, हे जशाला तसं लिहिलं आहे, फक्त दहा एक्सच्या ऐवजी हे दोन टाकायचं, याला एक्स अटॅच करायचं. हां, त्यानंतर बघा त्याच्या पुढची स्टेप काय अस असते, ते यातून आपल्याला काय कॉमन काढायचे, तीन एक्स कॉमन काढता येतात. मग कंसात एक्स घ्या, अधिक बारा आणण्यासाठी इथं चार लिहा, म्हणजे तीन चौक बारा होईल, बरोबर आहे. वजा दोन कॉमन काढा आणि कंसामध्ये एक्स अधिक चारच येत असते, हे दोन सारखेच येत असतात, त्यामुळे त्याचा तेवढा विचार नाही केला तरी चालेल. हां, बरोबर शून्य. मग हा सारखा आलेला जो कंस आहे तो एकदा लिहायचा आणि तीन एक्स वजा दोन ह्याच्यापासून एक कंस बनवायचा, म्हणजे हे तीन एक्स आणि हे वजा दोन बरोबर शून्य जशाला तसं. मग एक्स अधिक चारसाठी काय घ्यायचं, शून्य घ्यायचं याच्याबरोबर, आणि तीन एक्स वजा दोनच्या बरोबरसुद्धा शून्य घ्यायचं. मग एक्स बरोबर अधिक चार तिकडे गेला तर वजा चार होईल आणि एक्स बरोबर वजा दोन जर तिकडे गेला तर अधिक दोन होईल आणि तीन तिकडं भागाकारात जातील, म्हणून मग एक्सचं दुसरं मूळ येईल दोन छेद तीन. तर अशी होती ही वर्गसमीकरण सोडवण्याची अवयव पद्धती. समजलं असेल छानपैकी तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब निश्चित करा. अशाच पद्धतीनं आपण वर्ग दहावीच्या एक एक कन्सेप्ट बघणार आहोत. धन्यवाद.